मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये 22 आमदार एकत्र केले होते. 22 आमदार आपल्या म्हणजे विधानसभेचे आमदार एकत्र केले होते, फक्त मनीषा निमकर नव्हती. या 22 आमदारांना एकत्र करून विलासराव देशमुखच्या याच्यामध्ये महामोर्चा काढला होता. महामोर्चामध्ये आम्ही मागणी टाकली. विलासराव देशमुखांनी सांगितलं, जाऊ द्या, मरू द्या, त्यांच्या कर्तृत्वाने ते मरतील, आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही खुश झालो, बरं झालं, तर व्हेरीफाय होईल, आमची लोक नोकरीला लागतील. परंतु विलासराव देशमुखांच्या म्हणणं सांगितल्यानंतर आम्हाला वाटलं की हे सगळं पुन्हा आरक्षणाची चौकशी होऊन आमच्या मुलांना नोकरी लागतील, पण तसं नाही झालं. प्रत्येक आमदार वेगवेगळ्या पक्षाचे होते, वेगवेगळ्या गटाचे होते आणि त्यांच्या त्यांच्या विभागात गेल्यानंतर या 22 22 आमदारांना चाव्या किल्ल्या लावल्या. जर तुम्ही काही आवाज उठवला तर तुम्हाला पुढचं तिकीट मिळणार नाही. 22च्या 22 आमदार वेगळे वेगळे झाले. आजही आमचे लोकप्रतिनिधी इथे हजर आहेत. लोकप्रतिनिधी हजर असताना आमच्या इकडच्या जागा जमिनी जे काही रेल्वे कॉरिडॉर होतोय, नॅशनल हायवे होतोय, इथे वाढवण बंदर होतोय व मुरब्याची ती जेटी होते, या संदर्भामध्ये आमच्या आदिवासी एकत्र होता. एक